आहे. कसं बघता याकडे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी तुमच्या भाषणामध्ये आगामी निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही बोललात, ही निवडणूक तुम्ही Mahayuti म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार?
संभाजीराव आरडे जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी वेगवेगळ्या मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा पुण्यतिथी किंवा शिवराज्याभिषेक दिनाच्या वेळेला स्वतःचा पुतळा असावा, खूप मोठा आणि सुंदर पुतळा जवळजवळ 120 मंडळांना देण्याचा संकल्प केला. 10 एक मंडळांना माझ्या हस्ते दिला. तो अतिशय स्तुत्य उपक्रम. प्रत्येक माणसाच्या घरामध्ये दोन तरी, खरं म्हणजे किती असायला लागेल, दोन तरी पुतळे किंवा फोटो असायलाच पाहिजे. एक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण कुठल्या जातीचा मुद्दा नाही, या दोघांनी जातपात न बघता सगळ्या समाजाचं भलं केलं. मी माझ्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, शिवाजी महाराजांची स्वाभाविकपणे साजरी करतो. माझ्या घरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला 700-800 लोक येतात, दलित समाजातले खूप टॉपचे लोक येतात. त्यामुळे हा उपक्रम चांगला आहे, मी त्याचं अभिनंदन करतो. आता मी असं म्हटलं की बा कोणी फुकटात काय राजकीय क्षेत्रात काम करत नाही, ताकाला जाऊन भांडणं कशाला पोहा. तर संभाजीराव आरडे हे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे आणि त्यांना मतदान करा. मग आता मुद्दा येतो की बा Mahayuti लढणार असाल, जागांचं वाटप कुठे झालंय? महायुतीतच लढणार आहोत, पण माझ्या नेत्यांच्या तिकिटांच्या बाबतीमध्ये मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. संभाजी आरडे माझा नेता आहे, मग अहो तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण पण होईल, काय त्याला जातं. तालुकावाईज गणितं असतील वेगळी, हां, चंदगड तालुक्यात वेगळं, राधानगरी तालुक्यात वेगळं, kolhapur शहरात वेगळं. लोकसभा आणि विधानसभा ही युती म्हणून लढायची असते. स्थानीय स्वराज्य संस्थेमध्ये तो कार्यकर्ता तो तुमच्या निवडणुका पार पाडतो लोकसभा आणि विधानसभेच्या, त्याच्या निवडणुकीला त्याच्या मागे उभं राहायला नको का? आणि म्हणून युतीच मध्ये लढणार, पण युतीमध्ये लढताना कार्यकर्त्याचा बळी जाऊ देणार नाही.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.